नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपण बघत आहात Kanak Khushi news channel. Breaking news Kanak Khushi news चॅनलवर. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण पाणी पुरवठा रायपूर हिंगणा वेना नदीवर या पाईपलाईनजवळ मोठी आग लागलेली आहे आणि हे आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाचे जवान पोहोचलेले आहे. हे अग्निशमन दलाचे जवान ही आग विझवण्यासाठी त्यावर पाण्याचा मारा करण्यात येत आहे, परंतु आतापर्यंत ही आग कशी लागली हे अद्यापपर्यंत कळलेले नाही. ही भीषण दुर्घटना टळलेली आहे आणि यामुळे मोठी दुर्घटना होणार होती, परंतु ही लक्षात येताच अग्निशमन दलाचे जवान पोहोचून ही आग विझवत आहे. यामुळे मोठी दुर्घटना टळलेली आहे. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी बघत रहा Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. Kanak Khushi news channel.